गुड मॉर्निंग, जय जिनेंद्र सर्वांना. चला तर आपल्याला नेहमी तरुण दिसण्यासाठी किंवा आपल्या त्वचेची काळजी कशी घ्यायची आहे, तेलकट त्वचा वगैरे असेल तर, आणि महिलांसाठी असे काही खास 53 tips मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जर खूपच सेन्सिटिव्ह स्किन असेल तर तुमच्या डॉक्टरांशी सल्ला घ्या. तुम्ही 1% जरी डाऊट असेल तर ह्यामध्ये तरी तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी बोलू शकता. हे मी घरगुतीच tips तुम्हाला सांगितलेले आहे जे रोजच्या आपल्याला स्वयंपाकघरामध्ये उपलब्ध असतात. तर टिप नंबर 1 अशी आहे की मसूर डाळ बारीक वाटून त्याचा मास्क चेहऱ्यावर लावल्यास डाग मुरूम दूर होतात, तसेच स्किन टाईट होते व चेहरा तरुण दिसतो. टिप नंबर 2, मिठात मध मिसळून दात स्वच्छ केल्याने दात चमकदार होतात. टिप नंबर 3, ज्या स्त्रिया सकाळी लवकर उठून आंघोळ करतात त्यांची त्वचा चमकते आणि त्या नेहमी अनेक आजारांपासून दूर राहतात, म्हणूनच लवकर उठण्याचा प्रयत्न करा. टिप नंबर 4, आठवड्यातून एकदा चेहऱ्याला छान वाफ घ्या. वाफ घेतल्यामुळे त्वचेचे पोर्स ओपन होतात. टिप नंबर 5, त्यानंतर तुम्ही चेहऱ्यावरती ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स काढून घ्या, त्वचेवर बर्फ फिरवा. टिप नंबर 6, तुळस सौंदर्य वाढवण्यासाठी खरोखरच फायदेशीर आहे. तुळशीचा रस चेहऱ्यावर लावल्याने पिंपल्स दूर होतात आणि त्वचा स्वच्छ राहते. टिप नंबर 7, त्वचेवर कधीही थेट लिंबाचा रस अजिबात लावू नका. टिप नंबर 8, रोज सकाळी कोमट पाणी पिल्याने रक्तप्रवाह चांगला राहतो आणि तुमची त्वचाही उजळते आणि दिवसभर फ्रेश वाटते. टिप नंबर 9, तेलकट त्वचा असणाऱ्यांनी कधीही त्वचेवर दही, तेल असे घटक लावू नये, कारण त्यामुळे त्वचेवर पिंपल्स येऊ शकतात. टिप नंबर 10, जर चेहरा कोरडा पडत असेल तर ताज्या दुधावरची मलई चेहऱ्यावर लावावी, याने चेहरा मऊ आणि तजेलदार राहतो. टिप नंबर 11, त्वचेसाठी सीरम हे देखील फार महत्त्वाचे आहे. तुमच्या त्वचेच्या प्रकारानुसार तुम्ही सीरम निवडायला हवे. सीरम लावले तर तुम्हाला त्वचेवर इतर काहीही लावावे लागत नाही. टिप नंबर 12, रात्री झोपताना मेकअप काढल्यानंतर चेहऱ्याला बर्फ लावायला विसरू नका, त्यामुळे त्वचेचे पोर्स मिनिमाइज करण्यास मदत करतात. टिप नंबर 13, ज्या महिलांची त्वचा खडबडीत व कोरडी असते त्यांनी नाशपातीचे सेवन करावे. टिप नंबर 14, त्वचेच्या प्रकारानुसार योग्य असे क्लिन्झर निवडणे गरजेचे असते, तरच त्वचा स्वच्छ होण्यास मदत मिळते. टिप नंबर 15, रात्री झोपताना चेहऱ्याला काही लावू नका असं सांगितलं जातं, पण रात्री मॉइश्चरायझर लावणे हे फारच जास्त गरजेचं असते. टिप नंबर 16, रोज झोपताना त्वचेवर आणि हातावर नारळाच्या तेलाने मालिश केल्यास सुरकुत्या पडत नाहीत. टिप नंबर 17, रोज झोपताना चेहऱ्यावर कच्चे दूध लावल्यास त्वचेवरील काळे डाग, सुरकुत्या नाहीसे होतात. टिप नंबर 18, कारल्याचा रस रोज पिल्याने चेहऱ्यावर डाग आणि पिंपल्स कधीही वाढणार नाहीत आणि चेहरा स्वच्छ होईल. टिप नंबर 19, चेहऱ्यासाठी पाणी पिणे हे खूपच जास्त गरजेचं असतं. दिवसातून 8 ते 10 ग्लास पाणी प्यायला तर अजिबात विसरू नका.
टीप नंबर 20, रोज रात्री कच्च्या दुधात हळद मिक्स करून चेहऱ्याला लावल्याने त्वचेवर चमक येते. टीप नंबर 21, त्वचा खराब झाली असेल असं वाटत जर असेल तरी देखील तुम्ही सतत फेसवॉश वापरणं चांगलं नाही. फेसवॉशच्या ऐवजी तुम्ही पाण्याने सतत चेहरा धुणे उत्तम. टीप नंबर 22, ओठ काळे झाले असतील तर लिंबाचा रस, मध, साखर मिक्स करून त्याने ओठांना आठवड्यातून एक किंवा दोनदा स्क्रब करा. यामुळे ओठांचा काळवटपणा कमी होईल. टीप नंबर 23, चेहऱ्यासाठी कोलॅजन हे उत्तम असते. कोलॅजन बूस्ट करणाऱ्या गोष्टी आहारात अधिकाधिक असतील तर त्वचा आतून चांगली होण्यास मदत होते. टीप नंबर 24, केमिकल स्किन पिलिंग हा देखील एक चांगला पर्याय आहे. त्यामुळे त्वचा चांगली होण्यास मदत मिळते. याचा आधारही तुम्ही घेऊ शकता. टीप नंबर 25, आठवड्यातून एकदा नारळाचे किंवा तिळाच्या तेलाने चेहऱ्याची मसाज केल्याने ब्लड सर्क्युलेशन चांगले होते आणि चेहरा नैसर्गिकरित्या सुंदर दिसायला लागतो. टीप नंबर 26, त्वचा हायड्रेट ठेवण्यासाठी हल्ली शीट मास्क देखील मिळतात. हे देखील मास्क तुमच्या त्वचेला हायड्रेट ठेवण्याचे काम करतात. टीप नंबर 27, खोबरेल तेलामध्ये थोडेसे मध, साखर आणि लिंबू रस मिक्स करून ओठावर हलक्या हाताने स्क्रब करा. यामुळे ओठावरील डेड स्किन निघून जाईल आणि ओठ काळे दिसत नाहीत. मोस्ट इम्पॉर्टंट महिलांसाठी काही महत्त्वाच्या tips. टीप नंबर 28, आयब्रोचे केस चमकदार आणि काळे करण्यासाठी आयब्रोवर रोज रात्री व्हॅसलिन लावा. टीप नंबर 29, जर तुमचे ओठ काळे झाले असतील तर रात्री झोपताना ओठावर दही लावून झोपावे. त्यामुळे ओठ गुलाबी आणि मुलायम होतात. टीप नंबर 30, नेलपेंट नेहमी फ्रीजमध्ये ठेवावी. यामुळे नेलपेंट जास्त काळ टिकते आणि कोरडी देखील होत नाही. टीप नंबर 31, तुम्हाला मानसिक व शारीरिक श्रम जास्त होत असेल तर दुपारी अर्धा तास झोपल्याने माइंड फ्रेश होतो व पुन्हा काम करण्यास ताकद येते. टीप नंबर 32, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा प्रत्येक महिलांनी चेहऱ्याला स्क्रबिंग केलं पाहिजे. त्यामध्ये 2 चमचे कॉफी पावडर आणि कोरफडीचा गर मिसळून चेहऱ्यावर हलक्या हाताने स्क्रब करा. यामुळे चेहरा चमकदार होतो. टीप नंबर 33, रात्री झोपण्यापूर्वी 2 वेलच्या चावून खा आणि त्यावर कोमट पाणी प्या. त्यामुळे केस गळणे थांबेल व शांत झोप येईल. टीप नंबर 34, महिलांनी नेहमी आपल्या आरोग्याकडे लक्ष दिलंच पाहिजे. त्यासाठी रोज रात्री झोपताना एक ग्लासभर कोमट दूध पिऊन झोपावे. त्यामुळे हाडे नेहमी मजबूत राहतात. टीप नंबर 35, कोमट पाणी पिल्याने त्वचेवरील सुरकुत्या कमी होतात. आता थोडे tips आपण कोमट पाणी पिण्याचे काय फायदे आहेत ना, तर ते बघू. टीप नंबर 36, कोमट पाणी पिल्याने त्वचा तुकतुकीत आणि चमकदार होतो. कोमट पाणी पिल्याने पिंपल्स नाहीशा होतात आणि नियमित कोमट पाणी पिल्याने ॲसिडिटीही आपल्याला होत नाही. नियमितपणे कोमट पाणी पिल्याने वजन कमी होण्यास देखील मदत होते.
टीप नंबर 40, खोबरेल तेल चेहऱ्यासाठी मॉइश्चरायझिंगचं काम करते. त्यामुळे ज्यांची स्किन ड्राय असेल त्या सर्व महिलांनी आठवड्यातून 1 किंवा 2 वेळेस चेहऱ्यावर खोबरेल तेलाने मालिश करावी. यामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगले होते आणि स्किन ग्लो करते. टीप नंबर 41, ज्या महिलांचे हिमोग्लोबिन कमी आहे त्यांनी रोज सकाळी गूळ शेंगदाणे खावे. तसेच आहारामध्ये बीट, सफरचंद यांचा समावेश देखील करावा. तुपाचे सेवन केल्याने सुद्धा आपल्याला त्वचा चमकदार होत असते, त्यामुळे तुपाचं सेवनही तुमच्या जेवणामध्ये नक्की करा. टीप नंबर 42, ग्लिसरीन आपली त्वचा मऊ आणि कोमल ठेवते, म्हणून चेहऱ्यावर ग्लिसरीन वापरावे. हवे असल्यास फेसपॅकमध्ये थोडंसं ग्लिसरीन मिक्स करून देखील चेहऱ्याला लावू शकता. आता तेलकट त्वचेची काळजी कशी घ्यायची, चला तर काही आपण घरगुती उपाय बघू. टीप नंबर 43, सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळेत सूर्य सर्वात मजबूत आणि हानिकारक असतो. जवळजवळ असह्य प्रकाश आणि उष्णता उत्सर्जित करतो, म्हणून विशेषतः या काळात सूर्यापासून दूर राहणं कधीही आपल्यासाठी चांगलंच असतं. टीप नंबर 44, कमीत कमी SPF 30 water based sunscreen वापरून पहा, कारण ते तुमच्या चेहऱ्याला चमक ठेवण्यास मदत करते आणि तुम्हाला आवश्यक संरक्षणसुद्धा देत असते. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये शर्करा, मसाले आणि चरबीयुक्त पदार्थ खाल्ल्यास समस्या आणखी वाढू शकते. त्याऐवजी तुम्ही गाजर, पालक इत्यादी आपण भाज्या आपल्या आहारामध्ये असणं कधीही आपल्यासाठी उत्तमच आहे. टीप नंबर 45, रोज एक काकडी खा, तुम्हाला व्यायामाची कधीच गरज भासणार नाही. टीप नंबर 46, जेवणानंतर एक खजूर खाल्ल्याने तुमचे आरोग्य चांगले राहते. टीप नंबर 47, कोबीची सालं खाल्ल्याने तुमचा चेहरा फ्रेश दिसेल. टीप नंबर 48, रोज अक्रोड खा आणि वरून गाईचे दूध प्या, तुमचा रंग गोरा होईल. टीप नंबर 49, जर तुम्हाला तुमचा चेहरा सुंदर ठेवायचा असेल तर दररोज मोकळ्या हवेत दीर्घश्वास घ्या आणि काही वेळ मनसोक्त हवेत फिरा. टीप नंबर 50, रात्री झोपण्यापूर्वी डोळे थंड पाण्याने धुवा आणि नंतर झोपा. असे केल्याने तुमचे डोळे कमजोर होणार नाहीत. टीप नंबर 51, जर तुम्ही एक महिना रोज रिकाम्या पोटी मनुका पाणी प्यायले तर तुमचे मुरूम नाहीसे होतील आणि तुमची त्वचा चमकते. हे पाणी रक्त शुद्ध करण्याचे काम करत असते. टीप नंबर 52, आंघोळीनंतर एलोवेरा जेल चेहऱ्यावर लावा. कोरफडातील दाहक विरोधी गुणधर्म आणि त्याचे थंड गुणधर्म त्वचेला आराम देतात. एलोवेरा जेल चेहऱ्यावर लावल्याने त्वचेला कोरडेपणा तर दूर होईलच, पण चेहरा मुलायम देखील होईल. टीप नंबर 53, तुमच्या शरीरातील नको असलेले केस काढून टाकण्यासाठी साखर आणि लिंबाचा रस आणि पाणी मिसळा. हे गरम करा आणि ते थंड झाल्यावर प्रभावित भागावर लावा आणि 20 मिनिटे राहू द्या आणि नंतर थंड पाण्याने धुवा. tips कशा वाटल्या नक्की जरूर मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे सगळे आपल्या स्वयंपाकघरातील घरगुतीच tips आहेत आणि जर काही 001% जरी डाऊट असेल तर तुम्ही डॉक्टरांशी सल्ला घेऊ शकता.
Thanks for watching. See you in next video. Bye bye, take care and please do subscribe.